सो स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या या चॅनलवरती आणि निघतो मित्रांनो आपल्या दिशेने. तो पावसाने पुन्हा एकदा जर हलकीशी सुरुवात केलेली आहे. बघू शकता रोड थोडाफार ओला झालेला आहे. बोलेन मित्रांनो एकच मिनिट. सो मित्रांनो, पावसाला लवकर सुरुवात झालेली आहे. ते बरं झालं की चांगलं झालं हे तुम्ही सांगा, तुमच्या तुम्हाला ठाऊक. आणि मित्रांनो बघू शकता पुन्हा एकदा वातावरण तयार आहे. या दिवसातून मित्रांनो म्हणजे वेळ पाहून निघावं लागतं. तो निघतं मित्रांनो जास्त उशीर न करता, पावसामुळे काही सांगता येतच नाही. बघितलं का, बाजूला होणार नाही, आणखी येड्यासारखी उभी राहते नाही छपरी असे आहे. बघून सुद्धा बाजूला नाही होणार बरं का. असे म्हणते तुला जागा होती ना, तुला निघता आलं असतं ना, पण नाही. अरे पण तुम्हाला एवढं कळावं नाही का की मीच नाही कुठलीही गाडी येणं जाणं करीत आहे तर आपण थोडे बाजूला होऊन बोलावे, एवढं सुद्धा नाही कळत असेल तर मग. आणि समजावून सांगितलं छोटं बाळ नाही आहे बरोबर की नाही, मी तर कधी देणारच नाही. हे तिच्यापेक्षा बरं काम आहे. जे काही इंडिकेटर ठेवलं की नाही तर देईन कुठं, बरोबर की नाही? बघा घट्ट याला घट्ट प्रेम म्हणतात, घट्ट साखरेसारखं गोड असलंच पाहिजे मित्रांनो. आपल्या प्रतीक खरंच प्रेम असायला पाहिजे, त्याशिवाय आयुष्यात गोडवा नसतो. 250चे 20 ठीक आहे, वाढलेत की यायला जर कधीपासून वाढायला काही कल्पना नाही. त्या ओव्हरब्रिज मित्रांनो सुरू झालेला आहे आमच्याकडे कालपासून. बघू शकता, ते खूप बरं झालं आहे. डोसक्याचा मागचा ताप गेला, कारण आता इथे काय म्हणते त्याला आपलं ट्रॅफिक वगैरे राहत नाही. हे एवढ्याच बरं झालं. ट्रॅफिक पुढं खालनं जे येणार आहे ते जरा कमी झालं. हा खूप मोठा ताप होता डोक्याला, त्यामुळे आता थांबायची तुम्हाला काही गरज नाही, थेट निघता येईल. ते बरं. गाडी तोही मस्त झाला आपला कारवाला. त्यालाही छपरी टाकून किती गडबड आहे. अरे अनोळख्या ठिकाणाहून एक इडियट एवढ्या स्पीडनं निघायचं असतं का? काही बरं. शाबास, छान, खूप छान. चलो मस्त. मधातून मेंटल चालते तर अलबत मधातून मित्रांनो. अरे तुम्ही समोर जाऊन ओव्हरटेक करून गाडी राईट हँडला तरी घेता आली पाहिजे नाही का? तर तुमचं ते फोर व्हीलर गाडी चालवण्याला अर्थ, नाही तर कुठल्या गोष्टीला अर्थ आहे. त्यापेक्षा घरी बसा ना तुम्ही सरळ, नाही का? ते तरी बरं राहील. आता मला हे सो मित्रांनो, व्हिडिओला मी करतो एंड. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद आणि नमस्कार.